Aapla Shasan, तुमचा विश्वास, आमची बातमी.
दिवाळीच्या सणानिमित्त नाशिककरांसाठी आकर्षक offer घेऊन आले आहेत सिद्धिविनायक furniture अँड इलेक्ट्रॉनिक्स. समाजातील सर्व स्तरातील नागरिकांना परवडेल अशा दरात घरगुती वस्तू उपलब्ध करून देत या मॉलने दिवाळीच्या आनंदात भर घातली आहे. या विशेष offer अंतर्गत फ्रिज, टीव्ही, वॉशिंग मशीन, कुलर, फॅन तसेच इतर घरगुती उपकरणांच्या खरेदीवर ग्राहकांना अतिशय सुंदर व आकर्षक पैठणी मोफत देण्यात येत आहे. तसेच ग्राहकांच्या सोयीसाठी सर्व प्रकारच्या फायनान्स सुविधा देखील येथे उपलब्ध आहेत. या उपक्रमाबाबत सिद्धिविनायक furniture अँड इलेक्ट्रॉनिक्सचे सर्वेसर्वा अजय आघाव यांनी अधिक माहिती दिली आहे.
नमस्कार, मी अजय आघाव, सिद्धिविनायक furniture अँड electronic. सर्व नाशिककर तसेच हितचिंतक मित्र कंपनी आणि सर्व माझे ग्राहक या सर्वांना दीपावली सणाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या दीपावली सणानिमित्त आम्ही घेऊन आलो आहोत सर्व नाशिककरांना LED टीव्हीवरती सेटअप बॉक्स फ्री, तसेच पैठणी साडी अगदी फ्री, त्याचप्रमाणे फ्रीजवरती फ्रीज स्टँड तसेच पैठणी साडी अगदी फ्री. आपली जी जुनी वस्तू आहे ती घेऊन यायची आहे आणि नवीन वस्तू आपण झिरो डाऊन पेमेंटमध्ये एक रुपयाही नाही भरता आपण घेऊन जायचं आहे. या संधीचा जास्तीत जास्त लाभ घ्यायचा आहे. तरी माझी सर्व नाशिककरांना पुन्हा पुन्हा एकदा कळकळीची विनंती आहे की आपण जास्तीत जास्त या संधीचा लाभ घ्या आणि स्थानिक बाजारपेठेला आपण प्राधान्य द्या. हीच आपल्या सर्वांना शुभेच्छा.
सिद्धिविनायक furniture अँड इलेक्ट्रॉनिक्समध्ये furniture, electronic वस्तू तसेच आधुनिक गृह सजावटीचे साहित्य आकर्षक दरात उपलब्ध आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही दिवाळीच्या पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणावर खरेदीची लगबग सुरू असून या खास ऑफरमुळे ग्राहकांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे. दिवाळीच्या या शुभ मुहूर्तावर आपल्या घरासाठी सर्वोत्तम वस्तू निवडा आणि सुंदर पैठणी भेट म्हणून मिळवा. आमचा पत्ता: एकदंत एवेन्यू, गणेश स्वीटजवळ, साई मार्बलसमोर, डीजीपी नगर, कामटवाडे अंबड लिंक रोड, महालक्ष्मी नगर, Nashik. संपर्क 9850724382, 9850724382, 9175600999.
Aapla Shasan, तुमचा विश्वास, आमची बातमी.